विद्यमान आमदारांनी उपोषण हे चाकूरमध्ये करण्याची आवश्यकता नाही. त्यांचं सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सरकार आहे. त्यांनी करायचं असलं तर खात्याचे मुख्यमंत्री राज्याचे त्यांना बोलवून घेऊन त्या कमिटीच्या अधिकाऱ्याला बोलवून घेऊन याच्यातला मार्ग काढायला पाहिजे होता आणि हे मागच करायला पाहिजे होतं, ते करू शकले नाहीत. आणि एक लोकाला काहीतरी नौटंकी बनण्याचा एक मार्ग त्यांनी आज समोर आहे आणि म्हणून ते त्यांना आता निवडणुका डोळ्यासमोर आल्या धोरण लक्षात घेऊन त्यांनी इथं उपोषणाचा हा मार्ग अवलंबलेला आहे. मागं ज्यावेळेस आला ते लोकांनी विमा भरला, जिल्हा बँकेनं खूप मोठी चांगली भूमिका घेतलेली आहे. लोकांनी विमा कंपनीकडे दरवर्षी विमा भरतात आणि ज्यावेळेस आगातीचा आपला आला सोयाबीनचा विमा, त्यावेळेस मग आमदाराच्या प्रयत्नामुळे आला, त्यावेळेस क्रेडिट तुम्ही घेता. आता त्यावेळेस देखील खूप मोठं नुकसान झालं आहे. एकाच घरामध्ये 3 भाऊ आहेत, एका भावाला 22,000 विमा आला, त्याच पिकाला बाकीच्या भावाला विमा मिळाला नाही. मग त्याच्यासाठी त्यावेळेस प्रयत्न काही केला नाही. आत्ता देखील चाकूर तालुक्यामध्ये हरभऱ्यासाठी बिलकुल विमा आलेला नाही आणि मग हे त्यावेळेस तुम्ही श्रेय घेता, मग आज उपोषण करायची काय गरज आहे तुम्हाला? आणि मग तुमचं सरकार आहे, तुम्ही राज्यामध्ये तुमच्या मुख्यमंत्र्याला बोलून घेऊन केंद्रामधल्या सरकारला सांगून या कंपनीची बैठक लावून वर लोकांनी प्रीमियम भरलं, नुकसान झालंय, त्यांना मिळायला पाहिजे. हे करायची गरज होती. हे नाटक आहे. निवडणूक आलेला बघून मी तुमच्यासाठी काहीतरी करतो, मी सरकारमध्ये असलो तरी तुमच्यासाठी सोबत आहे, अशा प्रकारचं नाटक दाखवण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. इथे करायची गरज नव्हती.
राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका असणार आहे? समजा ह्या विम्यासंदर्भात राष्ट्रवादी पक्षाचं काय पाऊल असणार आहे?
आमचं पाऊल हेच मागणं होतं, आमचं पूर्वी मागणं होतं किंवा आमच्या लोकांनी शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, प्रीमियम भरलेला आहे, कंपनीनं ज्याचं नुकसान झालं त्याच्याप्रमाणे द्यायला पाहिजे होते. आज बघतो आपण रायफलचा घोटाळा 1600 कोटीचा रुपयाचा आहे. या विमा कंपन्याचा घोटाळा त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीनं मोठा झाला. याच्याकडे प्रशासनाचा कंट्रोल नसल्यामुळं हे कंपन्या फोफावत चाललेल्या आहे. त्यांनीच आजचे दिन आणतो म्हणले होते. दुसरा माझा त्याच्यासोबत प्रश्न असा आहे की हे आज इथले लोकप्रतिनिधी उपोषणाला बसलेले आहेत. गतवर्षी तालुक्यामध्ये सर्वात जास्त तुरीची खरेदी आपल्या तालुक्यात झालेली आहे, नळेगाव, चाकूर आणि अहमदपूरला. त्यांचेच माणसं, त्यांचे त्या लोकांनी काही लोक लावून त्या ठिकाणी तुरीचं भरमसाठ माफ करून तालुक्यामधल्या मूळ शेतकऱ्याची तूर तशी शिल्लक राहिली. त्याच्यानंतर काही ऑनलाईन केल्या होत्या, त्यावेळेस सरकारने घोषणा केली की ज्यांचे ऑनलाईन केलंय हरभरा आणि तूर त्याचे पैसे राहिलेली फरकाची रक्कम आहे ते आम्ही देण्याची व्यवस्था करू. मग त्याच्यासाठी आमदार का पवित्रा घेत नाहीत? सरकारने त्यावेळेस अशा प्रकारचं कमिटमेंट केलं होतं. म्हणून हे लोक शेतकऱ्याच्या बरोबर नाहीत, व्यापाऱ्याच्या बरोबर नाहीत, शिक्षण क्षेत्राबरोबर नाहीत, हे तुमच्या आमच्या कामाचे नाहीत, हे केवळ स्वार्थी मतलबी लोक आहेत. हे उपोषण म्हणजे लोकांना उल्लू बनवण्याचं काम. खाली उद्घाटन केलं कितीतरी कोटी रुपयाचं, कुठे काम चालू झालं पाहिजे ना, चालू झालं नाहीत.
तिकडं खंडाळीला म्हणतो, हे आमदार म्हणतो की त्या ठिकाणी मी खंडाळीला लिंबोटीचं पाणी आणतो, खाडोतीला गेलं की लिंबोटीचं पाणी आणतो. ह्यांनी 2014च्या निवडणुकीमध्ये जे कमिटमेंट दिल्यात ह्या सरकारने दिल्यात आणि ह्या पातळीने आपल्या तालुक्यात किती कमिटमेंट पूर्ण केल्या हे जनतेने ठरवावं. आणि मग कोण बरं, आम्ही बरे का ते बरे? आम्ही यांच्या एवढं जाहिरातबाजी केली नाही, आम्ही कामं केलेत, पण ह्यांच्या जाहिरातबाजी ह्यांच्या आमच्यापेक्षा जास्त आहेत, हे आमच्यापेक्षा ह्याच्यात पटायचे ते लोक.
आमदारांचं उपोषण त्यांनी आज सोडलेलं आहे, त्या संदर्भात.
हा, अहो कशासाठी सोडलं तुम्ही? तुम्ही लोकांना म्हणता की तुम्ही उपोषण करू शकत नाही, तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला डायबिटीस आहे, तुम्ही एवढा वेळ करू शकत नाही, तुम्ही खाऊन बसलो होतो, लोकांना उल्लू पण लावे. माझा त्याच्यावर दावा आहे, माझं म्हणणं आहे खोटं आहे तुमचं उपोषण. हे लोकांना काहीतरी सहानुभूती मिळवण्यासाठी उपोषण आहे.